साबणाचे फुगे. अरे गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. एक फुगा, आहा, एक फुगा, एक फुगा आजीच्या हातावर बसला. एक फुगा आजीच्या हातावर बसला. गंपूला तो लाडूच वाटला. अरे गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. एक फुगा, आहा, एक फुगा, एक फुगा बाबाच्या चष्म्यावर बसला. एक फुगा बाबाच्या चष्म्यावर बसला. गंपूला तो डोळाच वाटला. अरे गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. एक फुगा, आहा, एक फुगा, एक फुगा ताईच्या वेणीवर बसला. एक फुगा ताईच्या वेणीवर बसला. गंपूला तो मोतीच वाटला. अरे गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. हा, आता तुम्ही 10 मिनिटं खेळा. हा, आता इथंच तळ्यात मळ्यात खेळायचं का? आता.